मराठीमध्ये जाणून घ्यायचं आहे की ज्या प्रकारे काल मध्यरात्री भारतीय सैन्यानं व्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमध्ये जे काही अतिरेकी अड्डे होते नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक केलेले आहे आणि हे अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत आणि या ऑपरेशनला ऑपरेशन सिंधूर हे नाव दिलं गेलं होतं या सगळ्यावर तुमची काय प्रतिक्रिया सगळ्यात आधी म्हणजे भारतीय सेनेचं मी म्हणेन तिन्ही सेना दला नौदल से। असेल हवाई दल असेल आणि भारतीय लष्कर असेल तिघांनाही सॅल्यूट करावा अशी कारवाई देशांत जय हिंद म्हणून सॅल्यूट करा अशा प्रकारची कारवाई आज पहाटे भारतीय सेनेनं केली पाकव्याप्त काश्मीर मधल्या अतिरेक्यांच्या नऊ अड्ड्यांवर हवाई हल्ले केले ज्याला तुम्ही स्ट्राईक म्हणता हवाई हल्ले केले आणि त्यासाठी आता कोणी पुरावे मागण्याची गरज दर, नाही हल्ले झाले की नाही जे बागलकोटच्या वेळेला झालं होतं प्रत्यक्ष आम्ही ते पाहतोय पाकिस्तानची झालेली पळापळ पडलेले पड़। बॉम्ब झालेलं नुकसान जैश ए मोहम्मदचा जो प्रमुख अड्डा होता त्याच्यावरती बॉम्ब पडले आहेत म्हणजे जे टार्गेट होतं सैन्याचं अत्यंत परफेक्टली ते टार्गेट त्यांनी अचीव केलेलं आहे हा सैन्याचा एक अभ्यास आणि सैन्याचं काम आहे त्याच्यावरती आपण चर्चा करणं आता मी पाहते चॅनल्सना सैन्याने काय केलं आणि काय केलं पाहिजे वगैरे याच्यावर चर्चा करतात त्या थांबल्या पाहिजेत आता मी सामनात म्हटलं हे आपलं काम नाहीये हे आमचं काम नाहीये भारतीय सैन्यानं ना। बेलगाव दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला भारताच्या जनतेचा प्रचंड दबाव सरकारवरती होता अनेक प्रकारचा थोडंसं नाही म्हटलं तरी दबाव भारतीय सैन्यावर होता कारण पैलगावमधला जो हल्ला होता हा भारतीय सैन्याला पाकिस्तानने दिलेलं आव्हान होतं आणि जेव्हा भारतीय सैन्याला कोणी आव्हान देतो तेव्हा भारतीय सेनाही गप्प बसत नाही ऑपरेशन सिंदूर बरं का कुंकू मराठीत ज्याला आपण कुंकू म्हणतो सौभाग्य म्हणतो त्या नावानं हे ऑपरेशन भारतीय सेनेने केलं आमच्या सव्वीस माता भगिनींचं सौभाग्य कुंकू तिथे पुसलं गेलं भारतीय फौजांकडून त्याच्यामुळे समर्पक असं नाव या कारवाईला आणि ऑपरेशनला दिलं त्याच्यामुळे ज्या आमच्या माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं त्यांनाही असा मिळाला की आमचं सौभाग्य पुसल्याचा बदला भारतीय सेनेनं घेतला याच्यात कोणीही राजकीय श्रेयवादाचं वेगळी लढाई करून ही रा, लढाई भारतीय सेनेची आहे भारतीय फौजांची आहे स्वतः प्रधानमंत्र्यांनी पाकिस्तानचा प्रकारे बदला घ्यावा याची जबाबदारी ही भारतीय सेनेच्या तीन प्रमुखांवर दिली होती हे लक्षात घेतलं पाहिजे त्याच्यामुळे पहाटे रात्री कोण कुठे मॉनिटरिंग करत होतं यात न पडलेलं बरं मला असं वाटतं ही सुरुवात आहे ज्याला तुम्ही ट्रेलर म्हणता ही सुरुवात आहे भारतीय सेनेचा जर कोणी अभ्यास केला आतापर्यंत गेल्या स्वातंत्र्यानंतर तर भारतीय सेना ही कोणती कारवाई करताना उथळपणा किंवा घाई करत नाही भारतीय सेना ही एक संयमी आणि अभ्यासू सेना आहे भारतीय सेना योग्य वेळी योग्य पाऊल टाकण्यामध्ये मशहूर आहे जगभरामध्ये आणि जगातल्या नामवंत फौजांमध्ये भारतीय सेनेचा ची गणना होते त्याच्यामुळे भारतीय सेना जे करते ते योग्य करते कोणी गावा नाही नाही बघा असं जर कोणी करत असेल तर ते सव्वीस मृतांच्या टाळूवरच लोणी खाण्याचा प्रयत्न करतात आणि पुलवामा प्रकरणात जो आरोप झाला की लोकसभा निवडणुका जिंकण्यासाठी पुलवामा तुम्हीच घडवलं का, का। निवडणुका जिंकण्यासाठी अशा प्रकारचे आरोप आणि संशय जर निर्माण व्हावा असं कोणाला वाटत नसेल तर त्यांनी ह्या सगळ्या कारवाईचं श्रेय घेऊ नका जर तुम्ही कारवाईचं श्रेय घेणार कारवाई असाल तर सत्तावीस मृत झाले त्या मृतांचं सुद्धा तुम्हाला स्वीकारावं लागेल जबाबदारी भारतीय सेनेचे श्रेगे भारतीय सेनेला सेवे मिळाल्या पाहिजे हे जे आता कोणी बोलतायत ते सीमेवरती बंदुका घेऊन नाहीत तिथे उभे किंवा मिसाईल टाकायला ते लाहोरला पोहोचलेले नाहीये एअरस्ट्राईक नंतर आज संपूर्ण देशभरात युद्ध सराव होणार आहे अनेक ठिकाणी सायरन बिघडलेले माझ्याकडे माहिती आहे युद्ध सरावाची तशी गरज नाहीये जनतेला भारतीय जनता मानसिकदृष्ट्या सक्षम आहे भारतीय जनतेने तीन युद्ध पाहिलेले भारतीय जनतेनं स्वातंत्र्य युद्ध पाहिलेलं भारतीय जनतेने एकोणीसशे एकसष्ट एकोणीसशे पासष्ट एकोणीसशे एकाहत्तर आणि त्यानंतरचं कारगिल युद्ध पाहिलेलं पिढ्या जरी बदलत असल्या तरी भारतीय जनतेच्या नसेवी सातत्यानं युद्ध परिस्थिती ही आम्हाला सामोरं जावं लागेल अशा परिस्थितीने येतं तशी आता एकोणीसशे दोन हजार पंचवीसचं युद्ध आम्हाला सहन करावं आहे त्याच्यामुळे फक्त मॉकड्रील म्हणजे लोकांना मार्गदर्शन करणं गरजेचं असतं की दुर्दैवानं दुश्मन राष्ट्रानं आमच्यावरती एखादा हल्ला करण्याचा एखादा शरण प्रयत्न झाला तर आपण त्यासाठी कसं तयार असायला पाहिजे आता आम्ही का बंकर्स वगैरे खाणलेले नाहीये बंकर्स वगैरे प्रधानमंत्र्यांसाठी तिथे तयार केले जातात जनतेला स्वतःचं संरक्षण कदाच करायचं असतं जिथे इस्रायलला केलं जातं सिरियामध्ये केलं जातं इतर अनेक राष्ट्रांमध्ये केलं जातं हा देश मोठा आहे त्याच्यामुळे अनेक गोष्टींचा आम्हाला तयारी ठेवावी लागते आंतरराष्ट्रीय स्तरावर ही प्रतिक्रिया अमेरिकेचे ट्रम्प काय म्हणतात किंवा पुतीन काय म्हणतात त्याच्यावरती भारतीय सेनेचं धोरण ठरत नाही तिथे पाताळाच्या ना आडून पाठिंबा देण्यात काय अर्थ आहे जसं एकोणीसशे एकाहत्तर साली इंदिरा गांधींच्या मदतीला सातवा आरमार रशियाने पाठवलं होतं जेव्हा अमेरिका पाकिस्तानच्या बाजूने उभी राहिली होती एकोणीशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये तेव्हा रशिया हा देश भारताच्या बाजूने उभा राहिला ब्रेजने होते अध्यक्ष आणि त्याने त्यांचं सातवं आरमार जगातलं सगळ्यात मोठा आरमार हे भारताच्या मदतीला पाठवलं याला मी मित्र राष्ट्र म्हणतो आता तिकडे बसून आम्हाला पाठिंबा देणार लढतंय कोण आमचं सैन्य लढत मरत मरतायत कोण बेळगाव पुलवामाला आमचे लोक मरतायत हा देश समर्थ आहे आमचं सैन्य समर्थ आहे बघा मोदीने करून दाखवलं म्हणजे मोदी देशाचे पंतप्रधान आहेत ना मोदी मोदी देशाचे पंतप्रधान आहेत खरं म्हणजे सगळ्यात आधी मोदींनी अमित शहाचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता करून दाखवायचं होतं तरी मी वारंवार सांगतोय सव्वीस सत्तावीस महिलांचं जे सिंदूर कुंकू पुसलं गेलं त्याला जबाबदार देशाचे गृहमंत्री अमित शाह आहेत त्यांचा राजीनामा घेतला असता तर मोदींनी करून दाखव मोदींनी कोणालाही सोडलं नाही तो पहिला हल्ला असायला हवा होता आता भारतीय सैन्यावर जबाबदारी दिल्यावरती भारतीय सैन्याने करून दाखवलं भारतीय सैन्याने केलेलं आहे राज्यकर्ते जाऊन सीमेवर बसत नाही तो राज्यकर्ते आदेश देतात करायचंय आणि सैन्य सक्षम असेल तर करून दाखवतो त्याचे त्याचं सारे घेऊ नये